लहान मुलांच्या किंवा पुरुषांच्या कमरेला करदोडा का बांधला जातो? कटी म्हणजे कंबर हा संस्कृत शब्द आहे आणि दोरा हा प्राकृत शब्द, यापासून कटी दोरा, त्यानंतर आपण कडदोरा आणि त्यापासून अपभ्रंश होऊन करदोडा हा शब्द आपल्याकडे रूढ झाला. बरं, हा का बांधला जातो याचे धार्मिक कारण म्हणजे नजर लागू नये यासाठी करदोडा कमरेला बांधला जातो. वैज्ञानिक कारण पण आहे. कंबर हे वाताचे ठिकाण आहे, वाताला एक बंधन म्हणून सुद्धा करदोडा बांधला जातो. त्याची अनेक कारणे सांगितली जातात. सर्पदंश झाला तर जखमेच्या वर करदोडा सहज सोडून बांधता येतो, हेही कारण आहे. त्यानंतर पुरुषी शक्ती वाढावी, उष्णता कमी व्हावी असेही कारण सांगितले जाते. मुले पोहायला उतरली आणि ते जर बुडत असतील तर त्यांना करदोडा धरून वर काढता येतं, हेही कारण सांगितलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे चड्डी, धोतर आणि पॅन्ट हे गळत असतील तर त्याला सावरण्यासाठी सुद्धा आपण करदोडा बांधत असतो.